आता आम्ही खास खेकडं पकडायसाठी आलेलो आहे. एवढ्या आत आलोय की इथं काय तुम्हाला सांगू. आता इथे राकेश पण आहे बघा. राकेश काय बोलतोय बघा.
अरे माझं पाय परत चिखला तिथं रुतल्यात, काय केलं निघणं झाले.
हम्म. काय सांगायला बघा, हे असं असं चिखल आहे बघा पायवाट, आम्हाला जायला सुद्धा येणं झाले.
आणि आणि आपण खेकडं पकडायला आलोय, पण हे रान तुम्हाला जे दिसायला घनदाट जंगल आहे, इथं पाहिजे तेव्हा घुरडा येतोय, घुरडा येतोय.
हम्म. हा. इथं अरे कशाला आणलं बाबा इथं? अरे
आपण आपण एका कडन जायचं वाटणं, घुरड्याचा मार्ग एकीकडे आहे.
व
आणि तुला सांगतो इथं सापू बिपांचं प्रमाण पण भरपूर आहे, कवा काय पाय देईल सांगता येत नाही, कळालं का?
अरे काय मग कशाला कशाला आलो रे आपण इथं तरी पण काय आता व्हिडिओ तर.
तरी पण खेकड्यांची शिकार ही आम्ही करणारच, कळालं का?
बरं मित्रांनो बघूया आता एवढं सांगायला राकेश.
आणि माझ्या साहित्य जर म्हणलं असा बघा, कोंबडीचा आतडी कोतडा, परत त्याचा फासा, एक काठी आणि दोरी आपण घेतलो की नाही, फासाला आतडी को गोंधळायची, काठीला दोरी बांधायची, आणि जिथं शांत पाणी असते, जिथं खेकडा आपल्याला अंदाज वाढतोय तिथं ते टाकायचा.
हा हे काय बानगड? हम्म, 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 हम्म,
खेकडा येतोय बरोबर त्या मासाला असं धरतोय, धरला म्हटलं की नाही पाट्टा दिशेने उचलायचं लगेच.
हम्म. मग भारी आहे की, बघा चला.
उचलल्या उचलल्या म्हणजे नांग्याशी दोन धरले, अरे
हा मग बघूया चला.
या तुम्हाला दाखवतो मी.
बघा हे किती कसं काय.
बघा एवढ्या चिखलात एवढ्या चिखलात मला जायला लागते, तरी मी तुम्हाला आज दाखवतो कसं खेकडा पकड असते.
हा
चला या.
चला बर मित्रांनो खेकडं पकडायला जाऊया. बरं आता पुढे चालू करतो. काय रे राकेश, हे सगळं चिखल चिखलच आहे की.
अरे बाबा करता येणार स्थळ नाही संजीव, आज खेकड्यांची भरपूर शिकार होणार.
कुठं आहे ते अजून? अरे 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 माझा पाय घसरला. थांब. चला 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 ए बाबा. हा आला आला आला, जवळ आलं जवळ आलं. चला मित्रांनो अशा पद्धतीने आपण जवळ आलेलो आहे. आता आपल्याला खेकडं काय ते बघूया मिळतात काय. हे बघा मित्रांनो, काय बोलत.
त्याला रानातला धबधबा म्हणायचं नाही. आणि हे आमचे गरुडा खेकडं पकडण्यासाठी आले होते, पण त्यांना खेकडा मोठा असल्या कारणाने त्यांना नांगी चावली त्यांना, त्याच्या कारणाने ते परत निराश होऊन आलेले आहेत.
हम्म.
तरी पण आपण प्रयत्न करायचा.
दगड उचल बघ, दगड उचलली दगड. तिथं आहे खेकडा
दगडाखाली
ए हा हा ये असं कुठे ये हा ठीक.
तिकडे आहे.
बर राकेश, अरे आपलं मामा इथं आहेत की? हो, तुम्ही इथंच आहे राहायला?
होय.
म्हणजे आता इथं खेकडे ते ना असं म्हणजे जास्त आहेत का इथं?
होय, आहेत करू आता कमी झाले जरा, पहिल्यासारखी आता तेवढी नाहीत नाही.
हा हा
ते मामा ते कसं लय वाहतं पाणी असल्यामुळे जरा
म्हणजे असं लय.
हा, वाहतो पाणी आहे आणि संध्याकाळी जरा बाहेर पडतात नाही.
हा हा संध्याकाळी असतात काय?
शांतपणात आपल्याला खेकडं गावणार.
हा,
हा हा
अहो किती नेत होती खेकडा अगोदर, पोचन नेत होती लोक.
इथं?
हां,
अहो खरं काय आता आता आम्ही एवढं बघायला आलो, तिथनं आलोय आम्ही आत नाही एकदम.
नाही आता काल परवा ते हे टाकलेलं, डालगी टाकून नेली, चंद्रवाली नेली.
हा
होय, चा काहीतरी एक चार पाच किलो नेली. तेरा डालगी होती, एक डालगं कोणतरी नेलं, काहीतरी आठ रोज झालं.
कवा कधी? हा हा
कसं लाकडे जाळींचं पिठे असते ते
हा हे
एवढं एवढं मोठं गावतात का असं? एवढं मोठं असेल काय?
एवढं नाही, एवढे एवढे खेकडे गावते ते.
एवढं मोठं मोठं पण असतं असं?
ते मोठं की एवढं
होय, एवढं मोठे नाही.
होय,
हा, एवढं एवढं मोठं
मोठं तिकडं जरा
मग तुम्ही स्वतः पकडताय का असं?
नाही, आम्ही जाईनापैकी आम्ही खात नाही.
नाही खातच नाही हो तुम्ही?
हो.
असं लय लोक आहेत तिथं पकडायला.
चंद्रूची आलती काल परवा, एक आठ रोज माग आलती, त्यांनी तेवढं नेलं, एक तेरा
हा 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 बरं बरं.
बरं चला, इथं प्रवाह असल्या कारणाने आपण आता
जाळी एक दोन जाळी नेलं.
हा हा हा
पुढे जायचं आहे. पुढे पुढे
ती खेकडे धराल्यावर काय होते माहिती काय, पिलावी तर तयार व्हायला पाहिजे ना.
हा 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 हा
पिलावी तयार झाली की तुमची खेकडे तयार होणार नाही.
बरोबर आहे की.
सारखी धरायला आल्यावर मग त्यातली अंडी कशी होणार ती?
हा हा म्हणजे जास्त प्रमाण कमी होते म्हणा की तसं.
हा, कमी होते म्हणते ना, आता कमी झाल्यात.
हम्म.
नाही तर पहिला अं, किती येत होती लोक नेत होते, ते पहिल्यासारखं आता हे नाही.
हा हा बरोबर. हम्म चालतंय घ्या मामा, बघाव घ्या. अहो तिकडे खेकडा आहे वाटतं, बघ बघ बघ,
एक मिनिट, एक मिनिट.
खेकडा गावला बाबा.
आवाज करून नको, आवाज केलास का नाही तिकडे जातो.
व
शांत.
आहे काय आहे काय आहे काय आहे काय आहे काय आहे काय हा आहे काय आहे काय
हाय, हाय, हाय. याला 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 एक मिनिट, एक मिनिट.
एकदमच. राकेश गावला काय गावला काय?
याला याला एक मिनिट.
हा काय आलं रे?
अरे लांबडा साप आहे तिथं.
हा
साप आहे.
ये बाबा ये बाबा इकडे ये, ये बाबा इकडे ये, राहून दे सोड, इकडे बघ. गेला का ते?
हा बाय का निशाणा बरोबर.
आता तर मला तर मरदा साप आहे म्हणून
आता गेलं रे बरोबर.
काय आम्हाला आम्हाला बॅग घालायला तू.
नांगी दिसल्या, नांगी कसली मोठी नांगी दिसल्या, आवाजान गेले तुझ्या खरं सांगायला.
होय, मलाच नाव ठेव. गावलं काय गावलं काय आहे काय?
वास घेतले, वास घेतले आता.
काय ते याला गावा गावते रे बाबा, ये जायचं बाहेर एवढ्या लांब.
खेकडा ते कसल्या माश्या बघ कसं चावलं तर हो का, हे दिसते का तुम्हाला? हा, हे असं माशा चावून घेऊन छान शिकार करायला लागते असं.
हे काय झालं? बरोबर आहे रे, एवढा हौसन आणलायस की तू आज खरं खेकडं शंभर पकडतो पन्नास पकडतो.
होणार रे होणार. तुला खेकडा पकडून धावतो बघ कसा.
कुठं आहे ते? गेलं की आता माग आता आणि इकडं कुठं
इकडे पाणी प्रवाह होता रे, इकडे शांत आणि पाणी इकडे पकडायचं आपण.
काय ते खेकड्यावरच चालायची पळायला की.
अरे बाबा ना, चला बाबा ना. हा
मुंग्याला चावलं रे मला.
अरे गरुडा खेकडाच झाला सी बाबा तू.
काय ये खेकड्यावानीच झालं की सगळं.
हा चला.
काय या या इथे मुंग्या कुठं राहायचं आपल्याला फास्ट चालवलं इथनं.
ए, लई चिखल आहे बाबा. बघा मित्रांनो काय चिखल. इथे थांबा.
अरे राजू भाई.
हा इकडे इकडे. आता मित्रांनो बघा सगळी खेकडेच पकडायला आलेले आहेत.
ओ दाजी, या की जरा इकडे.
आहे काय इकडे बघा
या की हो,
सगळी तरसत आहेत खेकड्यासाठी.
या की.
आणि इकडे बघा गरुडा काय खेकडा इकडं येते का तिकडं येते बघत राहिलेला आहे. इकडे बघा सगळी खेकडासाठीच तरसत आहेत. बर आता मेन आलेले आहेत म्हणजे खेकड्याचे मेन मालक पकडणारे, कसं पकडायचं कसं नाही सांगत आहेत.
मामा कुठं आहे?
आई देव.
मामा गावला नाही काय? हा, आता इथं मोठा आहे. मोठा आहे.
ओ दाजी या तिकडे या जरा पुढे पाहू.
दाजी
आता बघा हे दादा आलेले आहेत, पिशवी घेऊन आलेले आहेत हातात
या या
एवढी भरून यायची आता
खेकडा.
कुठे?
खेकडा ते काय मग करू?
अहो, चिखल नाही काय नाही, या या की दोन मिनिटे.
ए सोडू काय कोपऱ्याला सोडून देऊ काय?
अहो या तर.
ए, नाही, ए, ए, चल चल चल
ए चला कुबीर कुबीर चला.
ए क्या मग सांगायला ना.
हो दे, गाडी पकडा बाई.
बघा राकेश तरसत आहेत लई, खेकडा अजून मिळेना झालाय, लई तडपडालय राव खेकड्यासाठी. काय वाटेल ते होऊन दे, खेकडा पकडणारच. काय हा लई तरसाले राव राकेश.
खेकडा ह्यो लागलाच पाहिजे.
जरा इकडे बघा हो, काय आता इकडे बघायचं पण बंद केला की राव एवढं
मिळणार मिळणार काय होणार शंभर टक्के.
मिळणार ना त्याशिवाय जाणार नाही म्हणते राकेश.
जड आले जड आले बघा.
आलं काय? उचला उचला लवकर. आलं काय?
काही जोरात होणार नाही मला.
हो जाऊया काय? हो थांबा मित्रांनो, खेकडा गावलेला आहे.
काय झालं?
एकच मिनिट.
तो इकडे थोडं जरा.
हम्म
पुन्हा एकदा अपयश,
काय मिळालं नाही त्याच्या माय.
पुन्हा एकदा अपयश असू दे. अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं समजून हे पाला टाकतो, पण खेडा खेकडा पकडणार.
हम्म अजून कवा पकडणार? संध्याकाळ रात्र होत आली.
आता संध्याची ती बाहेर पडते.
हं.
बघा
ते कुठे सांग रे, लक्षात आहे का तिथं?
बघा मित्रांनो, भसक्यात आहे म्हणा खेकडा.
लक्षात आहे तिथं? वर तुम्ही खाऊन तर चावणार ते. तिथं आलं ते बोट लावून वर चावल. थांब तू, पुढे तू बाजूला हो.
चला आता राकेश बाहेर काढत आहे भसक्यातनं खेकड्याला.
तो खालचा आहे दिसला म्हणायचं आणि हे वरचा आहे. तो पाण्यातला
तिथं नाही का?
अरे राकेश तुम्हाला पकडायला येत नाही रे, मीच पकडतो बघा आता. काय ते यायला प्रयत्न सगळे अपयश ठरले.
दिसला? बरोबर का?
पकडतो बघा आता कसं. अरे जडाला जडाला राकेश, जडाला जडाला.
वर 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 वर.
वड वडू काय
अरे काय रे कुठे आज त्याच्या मारे मी म्हणाले रंगीत खेकडा कसा काय तुला गावला बाबा एवढा मोठा पाणी.
त्याच्या मायला काय रे, त्याच्या मायला बूट आले की रे. गावात नाही बाबा खेकडं. चला कवा होणार रे बाबा राकेश, अजून अजून म्हणतात तू. चल किती प्रयत्न करत आहेत बघा खेकडा पकडण्यासाठी. खेकडा खेकडा मिळेना झालाय. गावला कुठं जायचं म्हटलंस राकेश?
पुढे जाऊ आता पुढे.
अरे किती रे बाबा, मग वैतागलो बाबा, काय खेकडा मिळेना.
आपलं हे ना गावलं काय जाळं लावले, जाळे जाळं तर असणार जाळं
आता ते जाळं घेऊन आता पकडणार.
शंभर टक्के.
काय ते शंभर टक्के शंभर टक्के म्हणत याला काहीच गावानात मारता इथं. बघा गरुडा आत खोदत आहेत, म्हणजे डबरा पाडून बघत आहेत तिथं खेकडा गावते काय.
नाही बाहेर यायचा मागणं.
म्हणजे पाण्यात नाही मिळालं तर आता ते जमीन खोदा लागल्यात. काय तिथं मिळालं तर मिळालं. बघितला काय बघा किती खोदल्यात बघा, किती प्रयत्न चालू आहे बघा. आहे काय
हा? पाणी थोडं प्रवाह होती जास्त रे. शांत झालं.
नाही नाही नाही, खोल नाही. खोल असं तिथनं वरून बघ आपल्याला. ते वाटत आपल्याला.
बघा हे पाण्यातनं प्रवास करायला <laughs> राकेश हे जरा विचार चालू आहे, कुठे खेकडे बिकडे आणि पाण्यात चालू तर काय करायचं म्हणून जरा. हां बघितलं काय, एवढा जबरदस्त प्रयत्न चालू आहे. खेकडा सापडल्याशिवाय ह्यांनी जाणार नाहीत आता बाहेर एक तर.
खेकडं आहेत थोड्या यात. नाही, खेकडं आहेत त्यात.
हम्म
फक्त काय म्हणतात, त्यांची घरं आहेत
आहे काय?
लपले ते लपले ते
तर लपले नावात गेले, लपले आत गेले
हां म्हणजे आता राकेश म्हणतात लपल्यात म्हणते.
हो का? आता हे जे जागा आहे की नाही, हो बाई, ते काय पाणी करत नाहीये, ते खेकडे करून जातात ते आत जाऊन बसतात ते.
हम्म हां
म्हणजे आत किती गेले आपल्याला काय माहित असते का?
म्हणजे आत आहेत म्हणून सांगायल्यात खेकडं.
वास करत नाही
बघूया.
ते आत जातात ते.
बघितलं काय, एवढं म्हणजे एवढं तरसालात की खेकडा पकडल्याशिवाय. आता बघा इथं पण बघा कोण कोण आलं.
राकेशराव पाण्यात सोडू नका, पाण्यात काय नाही.
काय म्हटला?
ही जी दिसतात की नाही बघा, हे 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 जे आहे की नाही, हे त्यांची घरं आहे ती.
हां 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 हां
हो बाई, ती घरं आहेत, ह्याच्या आत असतात ती.
हां मग ते घरातनं बाहेर काढताय का बघा इथे असणी जरा.
तेच आता प्रयत्न चालू आहे,
मग आता काय प्रयत्न बघा.
पण काठी नको,
काठी देऊ का तुम्हाला हे?
आता राकेश काठी देऊ का, काठी देऊ का म्हणाले, म्हणजे घर फोडायसाठी
काठीचा काय उपयोग होणार आहे ते ते
काय ते
खेकड्यांची.
जरा आपण इथं जरा प्रयत्न करूया,
माणूस वाद जाईल मला त्यांना.
हो राकेश इथे घर घर फोडताय बघा मग काठीनं.
इथं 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 जरा
ते घरात आहेत म्हण बारक्या बारक्या खेकडं.
इथं जरा प्रयत्न करूया आपण.
अहो आता घरात त्यांना मे महिन्यात सुट्टी पडल्या, त्यांची फॅमिली आली असेल,
मी सुट्टी पडल्या
होय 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 बरोबर बरोबर.
त्यांची फॅमिली आली असणार, उद्या ते परत आपण
म्हणजे मग घरात ना बाहेर, म्हणजे घरात ना बाहेर गेलं ते फिरायला.
एन्जॉय एन्जॉय करत होते.
शे- शेवट बघूया आता या घरातनं.
बर चला शेवटचा प्रयत्न आहे बघा.
काय जरा इथं हे करा,
हम्म चला
बघा खेकडा कसा माणसाप्रमाणे पण एकदम हुशार आणि बुद्धिमान प्राणी आहे.
बुद्धिमान प्राणी
चला मित्रांनो, आता काय खेकडा मिळते का बघूया.
प्राणी म्हणजे
घरात तर बघायला लागले आता हुडकून हुडकून. कुठं बेडरूम मध्ये बघा बसला असेल, झोपला असेल बेडरूम मध्ये गावत्यात का बघा आत एकदम.
बघा, हे किती आत आहे बघा आता, बघा हे तुम्हीच बघा,
व होय की हो.
हे एवढं आत गेलेलं आहे.
हम्म.
हे आता आम्ही हे करत आहोत, पाहूया आता आपण भेटतो का खेकडा.
काय सगळं घरच फोडला की राव.
घर समोरच हॉल आता हे झालेला आहे त्यांचा, आता किचन बेडरूम सगळं राहिलेलं आहे. आता बघू जरा पाणी नितळ होऊ दे इथं, कारण त्यातनं
कोण थांबणार आहे काय? कोण थांबणार आहे?
सगळी नाराज झालेली आहेत मित्रांनो, खेकडा गावला नाही.
अरे बाप सब भरले ते
काय खेकडा आहे काय त्यात?
तिकडे
दगड.
बरं का खेकडा खेकडा पकडला.
काय तेवढे दोन किलो गावले.
म्हणजे एवढं ही बुट्टी आणल्याला खेकडा पकडायचं म्हणून बघा राकेशनं. आणि बघा काय पकडून आणले बघा, काय पकडून आणले बघा, बुट्टी पकडायची होती बघ.
ते काय झालंय हो, आवाज येतो का? नाही, काय झालं संजय, आम्ही जे चाल खेळातो त्याप्रमाणे काय खेळ गावलं नाही.
हम्म. ना.
पण शेवटी शिबड्यात कसं आहे माहिती काय, मांस टाकून आम्ही असं जेव्हा केलं का नाही बघा, अजून नाचलं खेळ बघा.
हम्म.
काय काय नांगेले कडे हो.
<laughs> चला.
चला चला, खेकडं पकडल्यात, खेकडं पकडल्यात. चला चला, खेकडं पकडल्यात आपण. आता कालवण.
हम्म, चला कालवण करा ह्याचं.